हॅलो एव्हरीवन, tikkar मराठीवर तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. मी वैष्णवी वडाळकर तुमच्यासाठी घेऊन आले आज टॉपिक. आज टॉपिक काय आहे आपला, तर महाराष्ट्रातील समाजसुधारक. ठीक आहे, महाराष्ट्रातील समाजसुधारक हा टॉपिक बघितल्यावर किंवा ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर फक्त एकच नाव उभं राहील, ते सगळ्यात पहिले कुठलं, ज्योतिराव फुले आणि त्यांच्या वाईफ सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल. ठीक आहे, तर आज आपला टॉपिक जो आहे तो या दोन नावांशी निगडीत आहे. तर आज आपण या दोघांबद्दल जाणून घेणार आहोत बेसिक लेवलपासून. ठीक आहे, तर सुरू करत आपला टॉपिक आजचा. ठीक आहे, पहिलं आपलं काय आहे दिलेल्या स्लाइडवरती, महात्मा ज्योतिराव फुले यांना सगळेच ओळखतात, असं कोणी नाहीये ज्यांना ओळखत नाही. यांचं सगळ्यात मोठं योगदान आपल्या शिक्षण संस्थेला काय आहे, तर यांनी मुलींच्या शिक्षणाचा काय घेतला, पुढाकार घेतला होता. तर महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म कधी झाला होता? यांचा जन्म झाला होता अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी आणि कुठे, पुण्यामध्ये. ठीक आहे, पुढे बघूयात आजच्या यांच्याबद्दलचे थोडे अजून पॉइंट्स. तर यांचे अजून पॉइंट्स काय आहेत आपले, तर पहिला काय आहे, शेजारी गफार बेग मुंशी यांनी फुलेंना शालेय शिक्षणासाठी काय केले, प्रोत्साहित केले. त्यांच्या शेजारी जे राहत होते त्यांचं नाव काय होतं, गफार बेग मुंशी. ठीक आहे, हे एक मुस्लिम होते, नावावरून समजते आपल्याला. यांनी फुलेंना काय केलं, शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं. त्यानंतरचा पॉइंट काय आहे आपला, अठराशे चाळीस मध्ये त्यांचा तेरा वयाच्या वर्षामध्ये त्यांचा काय झाला, विवाह झाला. त्यांचा विवाह कोणाशी झाला, सावित्रीबाई फुले यांच्याशी. ठीक आहे, त्यानंतर काय आहे, अठराशे एक्केचाळीस ते अठराशे सत्तेचाळीस मध्ये त्यांनी काय केलं, स्कॉटिश मिशन शाळामध्ये त्यांनी काय घेतलं, शिक्षण घेतलं. ठीक आहे, ते कुठे होती, पुण्या येथे. पुण्यात त्यांनी त्यांना शिक्षण घेतलं आणि कुठे घेतलं, स्कॉटिश मिशन शाळा इथे त्यांनी आपलं शिक्षण घेतलं. त्यानंतरचा पॉइंट काय आहे आपला, महात्मा फुलेंनी लहुजी साळवे यांच्याकडून काय घेतलं, प्रशिक्षण घेतलं. कशाचं, कुस्ती, नेमबाजी, दांडपट्टा यांचं त्यांनी प्रशिक्षण घेतलं. म्हणजे अर्थातच महात्मा ज्योतिराव फुले यांचे जर गुरु किंवा यांचे अं आपल्याला विचारलं की यांचे उस्ताद कोण होते किंवा वस्ताद कोण होते, तर कोणाचं नाव येईल, लहुजी साळवे यांचं. कारण यांनी त्यांना काय काय शिकवलंय, कुस्ती, नेमबाजी, दांडपट्टा या सगळ्यां या सर्वांसारखे ते त्यांना खेळ शिकवले, त्यांचे प्रशिक्षण त्यांनी त्यांना दिलंय. ठीक आहे, त्यानंतरचा काय पॉइंट आहे आपला, तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये त्यांनी मुलींची पहिली शाळा कुठे सुरू केली, तर भिड्यांच्या वाड्यात, बुधवार पेठ, पुणे येथे त्यांनी सुरू केली. हा प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये येऊ शकतो की महात्मा ज्योतिराव फुले यांनी महिला यांनी मुलींची पहिली शाळा कुठे सुरू केली. ठीक आहे, तर तिथे तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय, भिड्यांचा वाडा, बुधवार पेठ इथे भिड्यांचा वाडा होता, जिथे त्यांनी तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पहिली मुलींची शाळा काय केली, सुरू केली. ठीक आहे, त्यानंतरचा पॉइंट काय आहे, अठराशे बावन्न. अठराशे बावन्न मध्ये वेताळ पेठेत पुणे येथे अस्पृश्यांसाठी दोन शाळांची स्थापना केली त्यांनी. ठीक आहे, आणि नंतर अठराशे बावन्न मध्येच पुन्हा लायब्ररीची सुद्धा त्यांनी काय केली आहे, स्थापना केली आहे. ते तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय, मेन मेन पॉइंट जे तुम्हाला एक्झामच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट असतील तसेच मेन पॉइंट्स आम्ही घेत घेऊन आलो आहेत. ही पीडीएफ तुम्हाला आपल्या ऍपवर सुद्धा अवेलेबल होणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला त्यासाठी काय करायचंय, आपल्या प्ले स्टोअरवर जायचं आणि tikkar marathi ऍप आपला डाउनलोड करायचा आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात आपण. पुढे काय आहे पॉइंट याचे बघूयात. अठराशे बावन्न मध्ये नंतर काय झालं, त्यांनी मेजर कॅन्डीचा कॅन्डीच्या हस्ते त्यांना मेजर कॅन्डीच्या हस्ते काय केलं, सत्कार करण्यात आला त्यांचा. काय करण्यात आला, सत्कार करण्यात आला. आणि कोणाच्या हस्ते, तर मेजर कॅन्डीच्या हस्ते अठराशे बावन्न मध्ये. त्यानंतर काय पॉइंट आहे, अठराशे त्रेपन्न मध्ये महार, मांग इत्यादी लोकांसह लोकांस विद्या शिकवण्याची मंडळी, काय मंडळी त्यांनी स्थापन केली. कोणाला शिकवायची, महार, मांग इत्यादी लोकांस. म्हणजेच काय, जे मागासवर्गीय लोक होते त्यांना आपण आजच्या ह्याच्यामध्ये काय म्हणतो, एस टी किंवा एस टी, ठीक आहे. महार किंवा मांग या लोकांना शिक्षण देण्यासाठी त्यांनी काय केली, एक विद्या शिकवणारी मंडळी त्यांनी स्थापित केली. कधी, अठराशे त्रेपन्न मध्ये. ठीक आहे. त्यानंतरचा काय पॉइंट आहे, अठराशे चौपन्न मध्ये त्यांनी काय केलं, स्कॉटिश मिशन शाळेत अध्यापन केले. ठीक आहे. अठराशे चौपन्न मध्ये त्यांनी स्कॉटिश मिशन शाळेमध्ये अध्यापन केलं. याच्या आधीचा पॉइंट होता, त्यांनी स्कॉटिश मिशन शाळेमध्ये आपलं काय केलं, शिक्षण घेतलं. आता आता ते काय करतायत, अध्यापन करतायत, म्हणजे तिथे ते शिकवतायत. ठीक आहे. त्यानंतर काय आहे, अठराशे पंचावन्न मध्ये त्यांनी काय केलं, प्रौढांसाठी रात्रशाळा काढली. आणि ही काय होती, भारतातील पहिली रात्रशाळा होती. ठीक आहे, ज्यांना आपण आता काय बोलतो, नाईट कॉलेज किंवा नाईट स्कूल. ओके, तर ह्याचा महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय घेतला, पुढाकार घेतला की त्यांनी प्रौढांसाठी, प्रौढांसाठीच म्हणजे ज्यांचं वय खूप झालंय किंवा जे तीस चाळीसच्या वरती असतील ते लोक, वृद्ध असतील, त्या लोकांना शिक्षण देण्यासाठी त्यांनी काय सुरू केली, रात्रशाळा सुरू केली. त्यालाच काय बोलतात, प्रौढांसाठी रात्रशाळा. ठीक आहे. आणि ही जी शाळा त्यांनी सुरू केली ती भारतातील पहिली रात्रशाळा होती. ठीक आहे. जर तुम्हाला प्रश्न असा आला की पहिली रात्रशाळा सुरू कोणी केली, तर अर्थात नाव कोणाचं येईल, महात्मा ज्योतिबा फुले यांचं. ठीक आहे. पुढे बघूयात, अठराशे त्रेसष्ट मध्ये त्यांनी काय केलं, बालहत्या प्रतिबंधक गृहाची त्यांनी काय केली, स्थापना केली. ठीक आहे. बालहत्या प्रतिबंधक गृहाची त्यांनी स्थापना केली अठराशे त्रेसष्ट मध्ये. त्यानंतरचा पॉइंट काय आहे, अठराशे चौसष्ट मध्ये त्यांनी विधवा पुनर्विवाह पुण्याच्या गोखले बागेत घडवून आणला. त्यांनी काय घडवून आणला, त्यांनी एक्झाम्पल मध्ये त्यांनी इन्सिडेंट घडवून आणला. तो कुठला, अठराशे चौसष्ट मध्ये विधवा पुनर्विवाह, विधवा पुनर्विवाहाचा त्यांनी काय घडवून आणला, गोखले बागेत त्यांनी तो एपिसोड घडवून आणला. ठीक आहे, तो इन्सिडेंट त्यांनी घडवून आणला. त्यानंतरचा पॉईंट काय आहे आपला, अठराशे पासष्ट मध्ये. तर अठराशे पासष्ट मध्ये त्यांनी काय केलं, केशवापनवर बंदी घातली आणि न्हाव्यांचा काय घडवून आणला, संप. म्हणजे जे न्हावे किंवा जे अं केस काढतात त्यांना न्हावे बोलतात. ठीक आहे, तर त्या लोकांचा त्यांनी काय घडवून आणला, संप घडवून आणला. विधवा म्हणजेच काय, ज्या लोक ज्या बायकांचे नवरे जातात काही काळात काही कारणावश मरण पावतात, तर अशा विधवांचं त्यावेळेस जीवन काय होतं, खूप जास्त प्रॉब्लेम्सनी किंवा खूप जास्त संकटांनी भरून असत होतं. आणि त्यातलंच एक संकट म्हणजे काय होतं, केशवापन ही प्रथा. केशवापन प्रथा म्हणजे काय, तर महिलांचे सगळे केस काढून टाकायचे, जे त्यांचे केस असतात, ठीक आहे, त्यांचे केस पूर्ण काढून टाकायचे, ती ही प्रथा होती केशवापन म्हणजे. आणि या प्रथेला कोणी विरोध केला, महात्मा ज्योतिबा फुले यांनी. आणि त्याच विरोधापायी त्यांनी काय केलं, न्हाव्यांचा संप त्यांनी काय केला, घडवून आणला. ठीक आहे, त्यानंतरचे पॉइंट काय आहेत आपले, अठराशे सदुसष्ट मध्ये काय आणलं, घरातील पाण्याचा हौद त्यांनी काय केला, अस्पृश्यांसाठी खुला केला पाण्याचा हौद. त्यावेळेस जे अस्पृश्य लोक होते, ज्यांना आपण अशा भाषेमध्ये अनटचेबल्स बोलतो, शेड्यूल कास्ट बोलतो किंवा शेड्यूल ट्राईब बोलतो, ठीक आहे, तर अशा लोकांना त्यावेळेस जे बेसिक राईट्स होते ते सुद्धा त्यांना अवेलेबल नव्हते. तर अशा वेळेस त्यांनी काय केलं, अठराशे सिक्स्टी एट मध्ये त्यांनी आपल्या स्वतःच्या घरातील पाण्याचा हौद अशा लोकांसाठी खुला करून दिला. कारण ती लोकांना त्या लोकांना असं स्वच्छ पाणी पिणं किंवा आपल्या विहिरीतून पाणी घेणं हे त्यांना अलाउड नव्हतं. ठीक आहे, तर त्या लोकांना कुठून पाणी घेतलं जायचं, जे लोक जिथे जनावर पाणी पितात अशा जनावरांच्या पाण्याच्या हौदातून त्या लोकांना पाणी घ्यायची असं त्यांना सांगितलं गेलेलं. पण यांनी काय केलं, तर अशा लोकांना आपल्या स्वतःच्या घरात त्यांनी काय केलं, हौद उभारला. ठीक आहे, आणि या लोकांसाठी तो खुला केला. त्यानंतर पॉईंट काय आहे आपला, अठराशे एकोणसत्तर मध्ये त्यांनी काय केलं, शिवरायांच्या रायगडावरील समाधीचा जीर्णोद्धार केला. ठीक आहे, अठराशे एकोणसत्तर मध्ये. त्यानंतरचा पॉईंट काय आहे, अठराशे त्र्याहत्तर मध्ये त्यांनी काय केलं, तर सत्यशोधक समाजाची स्थापना केली. तर जितके पण समाज सुधारक असतील आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, तर प्रत्येक समाज सुधारकाचा काय असेल, एक समाज असेल. ठीक आहे, प्रत्येक समाज सुधारकाचा एक समाज असेल, भले त्यांचे जे पॉइंट्स असतील, त्यांचा जो एम असेल, जो त्यांचा गोल असेल, त्यांचं ध्येय असेल ते एकच असेल, पण सर्वांचा आपला आपला एक समाज असेल. ठीक आहे, तसाच ज्योतिराव फुले यांचा समाज कोणता होता, सत्यशोधक समाज, म्हणजे सत्याच्या शोधात निघालेला समाज. ठीक आहे, त्यांनी कधी स्थापन केला, अठराशे त्र्याहत्तर मध्ये. त्यानंतरचा पॉइंट काय आहे आपला, अठराशे पंच्याहत्तर मध्ये पुणे व अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सावकारशाहीच्या विरुद्ध फुल्यांच्या नेतृत्वाखाली काय केलं, बंड केलं, म्हणजे उठाव केला. कोणाच्या नेतृत्वाखाली, तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नेतृत्वाखाली. आणि कुठे, अठराशे पंच्याहत्तर मध्ये पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कशाच्या विरुद्ध, तर सावकारशाहीच्या विरुद्ध. ठीक आहे, सावकारशाहीच्या विरुद्ध त्यांनी फुलेंच्या नेतृत्वाखाली काय केलं, बंड उभारलं. ठीक आहे, त्यानंतरचा काय आहे पॉइंट, हे बंड खल खतफोडीचे बंड म्हणून सुद्धा ओळखले जाते. जे बंड त्यांनी ज्योतिराव फुले यांच्या नेतृत्वाखाली केलं, कुठल्या शेतकऱ्यांनी, पुणे आणि अहमदनगर इथल्या शेतकऱ्यांनी. त्या बंडाला अजून काय बोललं जातं, तर खतफोडीचे बंड सुद्धा त्याला बोललं जातं. त्यानंतर त्यामध्ये काय होतं, कर न देणे, सावकारशाहीस विरोध यासाठीचे ते काय होते, ते बंड होते. ठीक आहे, हे त्याचे कारण होते. त्यानंतर काय आहे, महात्मा फुलेंनी आंबा लहरी, सत्सार, दीनबंधू ही काय काढली तर वृत्तपत्रे काढली. वृत्तपत्र म्हणजे काय, आपल्या भाषेमध्ये त्याला न्यूजपेपर बोलतात. ठीक आहे, तर तुम्हाला हा प्रश्न सुद्धा येऊ शकतो की महात्मा ज्योतिबा फुले यांनी कुठलं न्यूजपेपर काढलं किंवा कुठलं वृत्तपत्र त्यांनी काढलं. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी दीनबंधू तर हे काढलंच होतं, कारण दीनबंधू हे काय होतं, मुखपत्र होतं. ठीक आहे, कशाचं, सत्यशोधक समाजाचं. ठीक आहे, जर तुम्हाला प्रश्न असा आला की सत्यशोधक समाजाचं मुखपत्र म्हणून का ओळखलं जातं, तर नाव कोणाचं येईल, दीनबंधू. ठीक आहे, आता इथे तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय, अंबा लहरी, सत्सार आणि दीनबंधू हे तीन न्यूजपेपर्स, हे तीन वृत्तपत्र त्यांनीच काढलेले. ठीक आहे, पुढे जाऊयात. पुढे काय आहेत, वज्रसूची, संत कबीरांचे विप्रमती, थॉमस पेनचा राईट्स ऑफ मॅन या ग्रंथाचा फुलांवर काय झाला, प्रभाव झाला. प्रत्येक व्यक्ती जो खूप आपल्या आयुष्यात खूप सक्सेसफुल असतो किंवा त्यांनी काहीतरी महत्वाचे कामं केलेले असतात, प्रत्येक अशा व्यक्तीवर किंवा अशा प्रत्येक व्यक्तिमत्वावर कोणाचा कोणाचा प्रभाव असतोच. ठीक आहे, तसाच अं फुलेंवर कोणा कोणाचा प्रभाव होता, वज्रसूची, संत कबीरांचे विप्रमती बीजक, थॉमस पेनचा राईट्स ऑफ मॅन या ग्रंथांचा फुलेंवर काय होता, प्रभाव होता. ठीक आहे, नंतरचा काय आहे आपला, अठराशे सत्याहत्तर मध्ये त्यांनी दीनबंधू मुखपत्र सुरू केले. ठीक आहे, दीनबंधू जे आपण मागच्या स्लाइड मध्ये बघितलं होतं तेच अठराशे त्र्याहत्तर मध्ये. नंतर काय आहे, याच वर्षी त्यांनी म्हणजे अठराशे त्र्याहत्तर लाच त्यांनी काय केलं, व्हिक्टोरिया बालकाश्रमाची त्यांनी स्थापना केली. हा तुम्हाला इथे प्रश्न बनतो की त्यांनी या आश्रमाची स्थापना केली, जर असा प्रश्न असेल तर काय येईल उत्तर, व्हिक्टोरिया बालकाश्रमाची स्थापना केली. व्हिक्टोरिया बालकाश्रम हे तुम्हाला डोक्यामध्ये फिट करून ठेवायचंय, फुले व्हिक्टोरिया बालकाश्रम. ठीक आहे, कारण की बऱ्याचदा आपण क्वेश्चन मध्ये का जास्त जंबलअप होतो किंवा कन्फ्युज होतो, कारण की व्हिक्टोरिया आपल्याला वाटतं की इंग्लिश शब्द आहे, तो कशाला घेणार, तर त्यांना बालकाश्रमाची स्थापना करायची तर त्यांनी कुठला हिंदू शब्द किंवा मराठी शब्द घेतला असता किंवा नाही संस्कृत किंवा हिंदी शब्द घेतला असता. पण अशाच वेळेस आपण काय होतो, कन्फ्युज होतो. म्हणून काय आपल्या लक्षात ठेवायचं इथे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी व्हिक्टोरिया बालकाश्रमाची स्थापना केली होती. ठीक आहे, नंतरचा पॉइंट काय आहे तो, त्यांनी बाल हत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना आपल्या घरी केली. ठीक आहे, कुठे केली त्यांनी, आपल्या घरी केली बाल हत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना. नंतरचा पॉइंट, याच गृहातील काशीबाई या ब्राह्मण विधवेच्या यशवंत या मुलास त्यांनी काय घेतलं, दत्तक. ठीक आहे, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी काय घेतलं, काशीबाई नामक एका ब्राह्मण विधवेच्या मुलास, त्याचं नाव काय होतं, यशवंत, यास काय घेतलं त्यांनी, दत्तक घेतलं. ठीक आहे, अडॉप्ट केलं. नंतरचा पॉइंट काय आहे, ज्योतिबांना महात्मा, ठीक आहे, ज्योतिबांना महात्मा ही पदवी अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी कोळीवाडा मुंबई येथे भरलेल्या सभेत मुंबईच्या जनतेने राव बहादूर वडेकर यांच्या हस्ते दिली. ठीक आहे, इथे हा महत्वाचा पॉइंट आहे, याच्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की त्यांना महात्मा पदवी कधी दिली, कुठे दिली, कोणा हस्ते दिली आणि कुठल्या रोजी दिली. ठीक आहे, तर ज्योतिबांना महात्मा ही पदवी अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी कोळीवाडा मुंबई येथे भरलेल्या सभेत मुंबईच्या जनतेने राव बहादूर वडेकर यांच्या हस्ते त्यांना ही पदवी दिली. ठीक आहे, नंतरचा पॉइंट काय आहे आपला बघूयात. महात्मा फुलेंना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग. ठीक आहे, इथे हा महत्वाचा पॉइंट बनतोय की महात्मा ज्योतिबा फुलेंना खालीलपैकी अजून एका नावाने ओळखतात. तिथे जर तुम्हाला हा ऑप्शन दिसला तर तुम्हाला काय करायचंय, तिथे टिक करायचंय. ठीक आहे, कारण त्यांना मार्टिन लुथर किंग सुद्धा बोलतात. त्यानंतरचा पॉइंट काय आहे आपला, अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद ला त्यांचा पुणे येथे काय झाला, दुर्दैवी मृत्यू झाला. ठीक आहे, अठरा अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद येथे. आता त्यांचा आपण बघूया थोडक्यात की त्यांनी साहित्य काय काय होतं, म्हणजे त्यांनी लिहिलेले पुस्तकं, त्यांनी लिहिलेले ग्रंथ, त्यांनी लिहिलेले वृत्तपत्र काय काय होते जे खूप जास्त फेमस होते की खूप जास्त महत्वाचे होते. तर त्यांचे साहित्य काय आहे, पहिलं येईल गुलामगिरी, तृतीय रत्न, शेतकऱ्यांचे आसूड, शिवाजी महाराजांचा पोवाडा, सार्वजनिक सत्यधर्म, अखंडदादी अखंडादी काव्यरचना आणि सच्चा इच्छा इशारा इत्यादी. ठीक आहे, हे सगळे त्यांचे काय आहे, महत्वाचे साहित्य आहे. ओके, हे सगळं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यापैकी तुम्हाला गुलामगिरी, तृतीय रत्न, शेतकऱ्यांचे आसूड, शिवाजी महाराजांचा पोवाडा हे तर तुम्हाला लक्षात असेलच, कारण आपण लहानपणापासून ज्यांनी ज्यांनी खरंच इतिहास मनापासून वाचला असेल त्या लोकांना माहिती असेल की हे आपण लहानपणापासून ऐकत आलोय, कधी ना कधी ऐकलंच असेल. फक्त सार्वजनिक सत्यधर्म, अखंड काव्यरचना, सत्वार इशारा हे थोडेसे आपल्यासाठी नवीन नाव आहेत, पण ते पण तुम्हाला लक्षात राहतीलच. ओके, नंतर बघूयात आपला काय आहे. तर आतापर्यंत आपण महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबद्दल माहिती थोडक्यात जाणून घेतली. आता त्यांच्या वाईफ म्हणजे त्यांच्या पत्नी कोण, तर सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल आपण थोडीशी माहिती थोडक्यात जाणून घेऊयात. ठीक आहे, तुमच्या एक्झामच्या दृष्टीने पॉइंट्स काढलेले आहेत, थोडक्यात पॉइंट्स आहेत, बेसिक बेसिक पासून तर लेवल पर्यंत पॉइंट्स आहेत, थोडक्यात आहे, तुम्हाला लक्षात राहतील असेच आहे. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ लास्ट पर्यंत बघायचा. तर जन्म यांचा कधी झालाय, तीन जानेवारी अठराशे एकतीस ला नायगाव, जिल्हा सातारा येथे. इथेच फुलेंचा जन्म कुठे झालेला, पुण्याला. ठीक आहे, पुढे काय आहे, अठराशे सत्याहत्तर ला धनकवाडी पुणे येथे दुष्काळ पीडितांसाठी महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी काय उघडला, कॅम्प उघडला आणि व्हिक्टोरिया बालक आश्रम सुद्धा त्यांनी सुरू केलं. ठीक आहे, इथे तुम्हाला मी आधीच सांगितलं की विक्टोरिया बालक आश्रम कसं लक्षात ठेवायचंय. ओके, त्यानंतर काय आहे, त्यांनी अठराशे सत्याहत्तर ला काय केलं, धनकवाडी येथे पुणे सॉरी धनकवाडी पुणे येथे दुष्काळग्रस्तांसाठी त्यांनी काय केलं तर कॅम्प उघडला होता आणि त्याच वेळेस तिथे काय केलं, विक्टोरिया बालकाश्रमाची सुद्धा स्थापना केली. ठीक आहे, त्यानंतरचा पॉइंट काय आहे, अठराशे नव्वद. अठराशे नव्वद पासून सत्यशोधक समाजाची धुरा कोणी सांभाळली, सावित्रीबाई फुले यांनी. अठराशे नव्वद पासून का, कारण की अठराशे नव्वद मध्येच महात्मा ज्योतिबा फुले यांचं काय झालेलं, दुर्दैवी निधन झालेलं. ठीक आहे, तर त्यांच्या निधनानंतर, त्यांच्या मृत्यूनंतर समाजशोधक समाज सुधारक सॉरी समाज सत्यशोधक समाज, ठीक आहे, सत्यशोधक समाज ही स्थापना जी स्थापना केली होती त्याची धुरा किंवा त्याचं लिडरशिप कोणी घेतलं, त्याची कॅप्टनशिप कोणी घेतली, तर सावित्रीबाई फुले यांनी. ठीक आहे, अठराशे त्र्याण्णव मध्ये सासवड येथे झालेल्या सत्यशोधक समाजाच्या परिषदेचे त्यांनी काय भूषविले, अध्यक्षपद. ठीक आहे, अध्यक्षपद त्यांनी भूषविले कधी, अठराशे त्र्याण्णव मध्ये सासवड येथे झालेल्या सत्यशोधक समाजाच्या परिषदेचे. त्यानंतरचा पॉइंट काय आहे आपला, त्यांचे ग्रंथ, त्यांचे ग्रंथ कुठले फेमस होते. ठीक आहे, तर बावन काशी सुबोध रत्नाकर आणि काव्य फुले हे त्यांचे दोन फेमस काय आहेत, ग्रंथ आहेत. ठीक आहे, त्यानंतर दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव ला काय झाला, प्लेगच्या साथीमुळे त्यांचा सुद्धा मृत्यू झाला. ठीक आहे, अठराशे सत्त्याण्णव मध्ये म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सात वर्षानंतर. ठीक आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांचं निधन कधी झालं, अठराशे नव्वद आणि सावित्रीबाई फुले यांचं निधन कधी झालं, अठराशे सत्त्याण्णव मध्ये. ठीक आहे, तर असे जे पॉइंट्स आहेत तुमच्या एक्झामच्या दृष्टीने खूप थोडक्यात पॉइंट्स होते, तुम्हाला लक्षात राहील असेच पॉइंट्स होते आणि तुम्हाला एक्झाम मधील प्रश्न येतील असेच पॉइंट्स होते. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून जा. जे पहिले आले असतील, ज्यांनी पहिल्यांदा बघितला असेल व्हिडिओ, त्यांनी काय करायचंय, सबस्क्राईब करायचंय. बाकीच्यांनी काय करायचं, लाईक करायचंय आणि कमेंटमध्ये सांगायचंय की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, कंटेंट बरोबर होता की नाही, पुढे आम्हाला काय सुधारायचे प्रश्न आहे तर तो तुम्हाला सांगायचंय. ठीक आहे, thank you.